मिरज विधानसभा क्षेत्रातील माझ्या सुज्ञ मतदार बंधू भगिनींना माझा सप्रेम नमस्कार. जय भीम, सलाम अलैकुम, जय शिवराय. मी आज आपल्यासमोर येतोय याचं कारण असं की उद्या 20 तारखेला मतदान आहे, पण आज 19 तारखेला मिरज शहरामध्ये आणि मिरज ग्रामीण भागामध्ये काही समाजकंटक अशी अफवा पसरवत आहेत की डॉक्टर महेश कुमार कांबळे हे स्वतः मशालीला मतदान करा असं सांगत आहेत. अशी अफवा पसरवणाऱ्यांचा मी लगेच बंदोबस्त करत आहे. मला त्यांची नावं समजल्यानंतर मी त्यांच्यावर गुन्हा दाखल करणार आहे. मला आपल्या सगळ्यांना एवढंच सांगायचं आहे की आज सुरेश खाडे भाजपाकडून लढतायत आणि तानाजी सातपुते शिवसेनेकडून लढतायत. ह्या दोघांच्या पायाखालची वाळू सरकल्या, त्यामुळं ह्या दोघांचे जे बगलबच्चे आहेत ते अशा अफवा पसरवण्याचं काम करतायत. विशेष करून मुस्लिम समाजामध्ये संभ्रमावस्था निर्माण करण्याचं काम करतायत. सर्व मिरजेतल्या सुज्ञ माझ्या मुस्लिम समाजातल्या आणि आमच्या बौद्ध समाजातल्या मतदारांना, माझ्या बंधू भगिनींना आव्हान आहे, डॉक्टर महेश कांबळे कधी कुणासमोर झुकला नाही, कधी कुणासमोर वाकला नाही आणि कधी कुणाला मॅनेज पण होणार नाही. मी सरळपणानं धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी लढत देतोय आणि माझ्याबद्दल जर कोण अफवा उठवत असेल तर त्यांच्याकडे तुम्ही लक्ष देऊ नका. तसेच मला सांगायचं आहे, आमच्या बौद्ध समाजामध्ये सुद्धा काही लोक माझ्या मताची विभागणी करण्यासाठी प्रयत्न करतायत आणि ते सुरेश खाडेनं ही पुरस्कृत केलेले लोक आहेत असा माझा स्पष्ट आरोप आहे. CR सांगलीकरांसारखा माणूस जो पक्ष बौद्ध समाजाला उमेदवारी देत नाही म्हणून काँग्रेस श्रेष्ठींच्यावर आरोप करतो आणि आज तो बौद्ध समाजातल्या उमेदवाराच्या विरोधात एका चर्मकार समाजाच्या उमेदवाराला मतदान करा, शिवसेनेला मतदान करा म्हणून सांगत फिरतोय. ही लाजिरवाणी गोष्ट आहे. त्यामुळं या मिरज मतदारसंघातल्या मुस्लिम समाजातील आणि बौद्ध समाजातील आणि आमच्या मातंग समाजातील सर्व मतदार बंधू आणि भगिनींनो, मी तुमच्यासाठी जीवाचं रान करणार आहे. या मिरज विधानसभा क्षेत्राचा विकास करणार आहे, तुमच्या अन्यायाविरुद्ध लढणार आहे आणि या गोष्टीची मी विनंती करतो की जय भीम, जय भारत, जय शिवराय, जय भीम.